तर नेहमीप्रमाणे आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये एक छानसा असा एक्सरसाइज जो पाठीच्या कणाना कणा हलून तिथे वंगण किंवा तेल मिळणार आहे. पायांचा सुद्धा खूप छान व्यायाम या ठिकाणी घडून येणार आहे. छोटासा मूव आहे, छोटासा व्यायाम आहे, तो तुम्हाला तुमच्या योगा वॉर्मअपमध्ये किंवा तुमच्या डेली तुम्हाला फ्रेश किंवा ऊर्जायुक्त होण्यासाठी सुद्धा उपयोगाला येणार आहे. तर हा प्रकार कसा आहे आता मी व्हॉइस ओव्हर देऊन शांततेने तुम्हाला समजवणार आहे.
तर उजवा पाय समोर घ्या, छानपैकी डावा पाय हा डायगोनल असेल. दोन्ही हात हे श्वास घेत जुळवायचे आहेत आणि शरीराचं वरचं कमरेपासून वरचा भाग हा समोरील बाजूने हात हे छानपैकी गोलाकार करत पूर्ण सर्कलमध्ये आणायचे आहेत. आता टाचेवर या आणि हा छानसा रिदम अनुभवा. काही क्षण थांबा आणि पुढे वरती खाली किंचित दोलायमान अशी हालचाल करायची आहे. खूप छान तुमच्या शरीरातल्या फेशियाला स्टिम्युलेट करणारा हा प्रकार आहे. तुमच्या पाठीचा कणा छानपैकी कणाना कणा हलतो, तिथं वंगण मिळते. श्वास घ्या, श्वास सोडा आणि थोडी दोलायमान हालचाल करा अशा रीतीने. आता डाव्या पायाचं मी सांगते. उजवा पाय हा डायगोनल म्हणजे 45 डिग्रीत घ्या, वरचा भाग हा समोर वाकवा. किंचित या ठिकाणी 2-3 वेळाला तुम्ही पुढे मागे वरती खाली करू शकता. श्वास घेताना वरती. आणि आता चला बरं हात घेऊया, मान हातांमध्ये लांब करा, टाचेवर या आणि श्वास घेत छानपैकी गोलाकार हालचाल करा. तुमचा दुसरा पाय हा 45 डिग्रीमध्ये असेल आणि छानसा हा मूव किंवा एक प्रकारचा सुंदर माइंडफुल हालचाल तुम्हाला अनुभवायची आहे. या ठिकाणी थोडं दोलायमान हालचाल करा आणि श्वास घ्या, श्वास सोडा, श्वास घ्या, अशा रीतीने. छान.
ती तुम्ही माझ्यासोबतही हा प्रकार करून बघा, कसा वाटला नक्की कळवा आणि असंच प्रेम राहू द्या, भेटत राहू. नवीन काही गोष्टी आठवल्या की मी लगेच शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. खूप सारी मेहनत त्या पाठीमागे नक्कीच आहे. तर असंच प्रेम राहू द्या, भेटूया.